मित्रांनो, पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला आहे आता ही निवडणूक झाल्यानंतर, कोणती निवडणूक, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर प्रश्न उपस्थित करायला लागले आहेत. अगदी वृत्तवाहिन्यासुद्धा, अगदी सामान्य जनतासुद्धा, शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची? मित्रांनो, त्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत, त्याची आपण समीक्षा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, थोडंसं मला अडखळायला होते कारण माझी तोंड आलं आहे, जीभ फुलली आहे उष्णतेमुळे, त्यामुळे मला जरा सांभाळून घ्या जर अडखळलो तर. मित्रांनो, आता जी वर्तमान जी लोकसभेची निवडणूक झाली आणि आपण फक्त महाराष्ट्रापुरतं बोलणार आहोत आणि ते सुद्धा शिवसेनेबद्दल बोलणार आहोत. मूळ शिवसेना कोणाची, त्याच्यावरती हक्क कोणाचा आहे, याची जर आपण समीक्षा करायला गेलो तर आपल्याला कोणाची मतं कोणाला मिळाली आहेत, कशा प्रकारे मतं मिळाली आहेत, कोणी मतं दिली आहेत, कोणी त्यांना निवडून आणलेलं आहे हे बघावं लागेल. आणि हे जर बघायला गेलो आपण तर तुमच्या लक्षात येईल की मूळ शिवसेना कोणाची आहे. आता आपण पहिला विचार करू की जी मूळ शिवसेना आहे, जी आता तरी म्हणजे मी ही चर्चा करतो तोपर्यंत तरी आपण एकनाथ शिंदेंची समजूया. म्हणजे शिवसेना ही एकनाथ शिंदेचीच आहे. त्यांना अगदी निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांनाच हे दिलेलं आहे, चिन्ह आणि नावसुद्धा त्यांच्या हातातच दिलेलं आहे. तरीसुद्धा आपण हे गृहीत धरूया, कारण आपण समीक्षा करतोय आता मूळ शिवसेना कोणाची आहे, कोणाकडे जायला हवी, कोणाला त्याचा हक्क द्यायला हवा. तर एकनाथ शिंदे यांच्याकडे, यांच्या पक्षाने 15 जागा लढवल्या या लोकसभेमध्ये, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण 15 जागा आणि त्या 15 जागापैकी ते 7 जागा निवडून आले. 15 जागापैकी त्यांनी 7 जागा निवडल्या आणि जर त्या 15 जागा आणि मधून 7 जागा निवडून आले, टक्केवारीच्या हिशोबाने पकडलं तर 47% होतात. टक्केवारीच्या हिशोबाने 47% होतात. आणि उद्धव ठाकरे यांची शी उबाठा ह्या पक्षाने, ह्या संघटनेने ज्या जागा लढवल्या त्या 21 जागा, त्यांची जर टक्केवारी 21 जागा लढवल्या आणि त्यांनी 9 जागा जिंकून आले.
21 जागा लढवून 9 जागा जिंकून आलेत. जर टक्केवारी पकडली तर 42 टक्केवारीने जर हिशोब केला आपण तर 42% त्यांना यश मिळालेलं आहे. 21 जागेमध्ये 9 जागा निवडून त्यांनी 42% यश मिळवलं आणि एकनाथ शिंदे यांनी 15 जागा मिळवून 15 जागावरती 7 जागा निवडून आणून 47% यश मिळालं. म्हणजे जर टक्केवारीचे आपण जर गणित केलं तर इथे तुम्हाला एकनाथ शिंदे उजवे दिसतील, एकनाथ शिंदेचा पारडं जड दिसेल. आता आपण पुढच्या भागाकडे येऊ. पुढचा भाग कोणता आहे तर कोणी किती मतदान केलं आणि ते बघण्याच्या पूर्वी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की मूळ शिवसेना हा पक्ष जो बाळासाहेबांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आणि त्यांच्यासोबत असलेल्या काही नेत्यांनी हा जो पक्ष उभा केला, ही संघटना स्थापन केली, या संघटनेची विचारधारा कोणती होती तर मराठी माणसाला च्या न्याय हक्कासाठी लढणारा हा पक्ष, ही संघटना आणि हिंदुत्वासाठी लढणारा पक्ष, ज्वलंत हिंदुत्व, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, हे ब्रीदवाक्य होतं बाळासाहेबांचं, त्या शिवसेनेचं, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. मग हिंदुत्वासाठी काही पण कुठल्याही थराला आपण जाऊ, काही करण्याची तयारी हिंदुत्वासाठी, तिथे दुटप्पीपणा नाही, दोघलेपणा नाही, तिथे एकच तत्व, ते म्हणजे हिंदुत्व, अशी ही संघटना. मित्रांनो, 2019मध्ये जो काय दगाफटका करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले, दगाफटका करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले आणि त्यानंतर त्याने 2.5 वर्ष राज्य चालवलं. हे सर्व तुम्हाला माहिती आहे. आता दगाफटका कसा केला आणि ते मुख्यमंत्री कसे बनले आणि 2.5 वर्ष राज्य चालवले, त्या 2.5 वर्ष राज्यात त्यांनी काय माती केली किंवा काय चांगलं केलं हे तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला काय वाटते, माती केली की चांगलं केलं की फक्त वृत्तवाहिनी संस्थेने त्याला 1 नंबरचा मुख्यमंत्री बनवलं? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले मतं मांडू शकता. मित्रांनो, त्यानंतर 2.5 वर्षानंतर त्यांचं सरकार कोसळलं आणि त्या संघटनेचे म्हणजे शिवसेनेचे 2 शकलं पडली, विभाजन झालं आणि मूळ शिवसेना हे एकनाथ शिंदे यांच्या हातात आली. तो पक्ष, ते नाव, ते चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या हातात आलं. मग निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरे यांना एक नवीन नाव दिलं, ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि त्यांना चिन्ह दिलं म्हणजे मशाल. आता ह्या दोन संघटना वेगवेगळ्या झाल्या, दोन संघटना वेगवेगळ्या, शिवसेना आणि शिवबाठा.
शिवसेना आणि शी उबाठा. मित्रांनो, त्यानंतर ही झालेली पहिली निवडणूक. मग आता मतदान करण्यासाठी जे आलेले मतदार होते ते मतदार कोण होते, कोणी मतदान कुठल्या पक्षाला केलं, म्हणजे शिवसेनाला कोणी केलं आणि शी उबाठाला कोणी केलं हे समजून घ्यायला पाहिजे. आता ज्या विचारधारा कुठली, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व ह्या विचारधारेला साजेसं असं मतदान कोणाला झालं तर एकनाथ शिंदे यांना. तुम्ही जर एकंदरीत सर्व निकाल बघाल तर इथे तुम्हाला हीच गोष्ट दिसून येईल की हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व ह्या विचारधारेने जे प्रेरित होते अशाच मतदारांनी ह्या संघटनेला मतदान केलं. ठाण्यामध्ये किंवा कोकणामध्ये किंवा अन्य ठिकाणी. पण ह्या उलट शी उबाठा म्हणजे बाळासाहेबांचे पुत्र उद्धवराव यांच्या संघटनेला जे मतदान झालं ते त्या विचारधारेचं नव्हतं. ही विचारधारा कुठली आहे तर काँग्रेसची विचारधारा, काँग्रेसची विचारधारा. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात येईल तुम्हाला, महाराष्ट्रात जे मतदान झालं ते मुसलमान विरोध, मुसलमानाने च्या विरोधात म्हणजे काय म्हणतात त्याला, इथे जे मतदान झालं ते युती विरोधी विरोधात मुसलमान होते, हे चित्र दिसून आलं तुम्हाला. ते आपण बाकीच्या गोष्टी नंतर डिस्कस करू, त्याच्यावर चर्चा करू. पण युती विरोधात मुसलमानच होते आणि जे आघाडीचे उमेदवार निवडून आलेत त्याला कारणच, मूळ कारणच ते आहे, कारण एक गठ्ठा मुसलमानांची मतं मिळणं आणि दुसरं काय आहे तर जे दोघले आहेत, दुटप्पी आहेत, मुखवटा आणि चेहरा दाखवणारे म्हणजे लपवणारे, मुखवटा लावून चेहरा लपवणारे जे आहेत असे हिंदू, आणि ज्यांची दिशाभूल झाली आहे, जे भ्रमित झालेत असे हिंदू, असं मिळून हा यांचा विजय आहे. कोणाचा? महाविकास आघाडीचा. म्हणजे ही जी निवडणूक तुम्हाला महाराष्ट्रात दिसेल ती निवडणूक युती विरुद्ध मुसलमान अशीच दिसून येईल मित्रांनो. आणि हाच फायदा उद्धवरावांना झालेला आहे. अगदी मुंबईमध्ये जे निवडून आले त्यांचे उमेदवार, त्यांना हाच फायदा झालेला आहे. म्हणजे जर विचार करायला गेलो आपण तर संजय दीना पाटील यांनासुद्धा हाच फायदा झाला आहे. काय फायदा झाला आहे? मुसलमान प्लस दोघले हिंदू, दुटप्पी हिंदू आणि भ्रमित झालेले हिंदू, तसंच अरविंद सावंत, अनिल देसाई ह्या सर्व उमेदवारांना जी मतं पडली आहेत शिवबाटाच्या, त्याची जर आपण समीक्षा केली, अभ्यास केला तर तुम्हाला हेच दिसून येईल, हेच तुम्हाला दिसून येईल. एक गठ्ठा मुसलमानांची मतं, भ्रमित झालेले, दिशाभूल झालेले हिंदू आणि दुटप्पी हिंदू. मित्रांनो लक्षात घ्या. मग ही विचारधारा कोणती आहे? शिवसेनेची आहे का? तुम्हीच उत्तर द्या, तुम्हीच ठरवा. शिवबाटाला जे मतदान झालं आहे ही शिवसेनेची विचारधारा आहे का? मग ह्या विचारधारेशी ज्यांनी दगाफटका केला, ह्या विचारधारेला ज्यांनी मातीमोल केलं, ह्या विचारधारेला ज्यांनी वेशीवर टांगलं, अशाची ही संघटना होऊ शकते का? जर आज बाळासाहेब जीवित असते, जिवंत असते आणि त्यांच्यासमोर हा निर्णय ठेवला असता की बाबा ही निवडणूक झाली आहे, ह्या निवडणुकीनंतर आता तुम्ही निकाल द्या की जी मूळ संघटना आहे, जो मूळ पक्ष आहे शिवसेना, हा कोणाच्या ताब्यात तुम्ही द्याल, तर बाळासाहेब काय करतील? बाळासाहेब आपल्या विचारधारेशी दगाफटका नाही करणार, विचारधारेची प्रतारणा नाही करणार, विचारधारेला काळिंबा नाही फासणार. ते सरळ कोणाच्या हातात देतील? एकनाथ शिंदेच्या हातात देतील. मित्रांनो लक्षात आलं का? याचा अर्थ लक्षात घ्या. मी काय लावतोय? निकाल लावतोय. कारण प्रश्न उपस्थित झाला की ही निवडणूक झाल्यानंतर मूळ शिवसेना कोणाची आहे? आता 9 हा आकडा दाखवत आहेत ते, पण 9 हा आकडा शिवउबाठाला कुठून मिळाला आहे? 21 उमेदवारांमधून मिळाला आहे. आणि टक्केवारी किती आहे त्यांची? तर 42 टक्केवारी. आणि एकनाथ शिंदे यांचे एकूण उमेदवार होते 15 आणि ते जिंकून किती आले? 7, म्हणजे 47% त्यांचा विजय आहे. म्हणजे विचार करा आता, म्हणजे सर्व बाजूनी जर विचार केला आपण टक्केवारीचे उमेदवार जिंकून आले त्या हिशोबाने, तर तुम्हाला हीच गोष्ट दिसून येईल. आणि जे काय जिंकून आले आहेत शिवबाटाचे ते सुद्धा अगदी काटावर आहेत. म्हणजे तुम्ही म्हणाल मग अमोल कीर्तीकर सुद्धा हे आपले काय नाव त्यांचं, अमोल कीर्तीकर हरलेत आणि त्यांच्या विरोधात जे जिंकून आले आहेत शिवसेनेचे ते सुद्धा काठावरच आहेत. ते काठावर आहेत, ते जिंकून आलेत, तो त्याला कारणसुद्धा तो एक गठ्ठा मुसलमानांचा होता, तो अमोल कीर्तीकरांच्या बाजूने होता, म्हणून एवढं मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, रवींद्र वायकर अगदी काठावर आलेत, काहीशे मताने ते निवडून आले आहेत.
मित्रांनो लक्षात घ्या, कुठली विचारधारा आहे? काँग्रेसी विचारधारा. मग आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणायला हवं की काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणायला हवं त्या पक्षाला? तुम्हीच ठरवा. नामकरण आता काय करायला हवं? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा करायला पाहिजे की काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे? कारण विचारधाराच बदलली, 100% बदलली. आणि मित्रांनो, हे जे काय मतं मिळाली आहेत ना उद्धव ठाकरे यांना, हे कायमची नाही आहेत, कायमची नाही आहेत. कारण मुसलमान हे कोणाला मत देतात? हे कोणाला देतात? हिंदूंच्या विरोधात देतात, हिंदूंच्या विरोधात, सनातनींच्या विरोधात देतात. म्हणजे सनातन ज्याच्याबरोबर आहे, ज्याचं समर्थन करतोय त्याच्या विरोधात, मग ती भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो. मित्रांनो लक्षात आलंच असेल, मुसलमानाला किती तुम्ही अंजारा गोंजारा काही करा, वेळ आल्यानंतर ती उद्धवरावांशी सुद्धा दगाफटका करू शकते, तीच जर वेळ आली तर. जर उद्धवरावांनी आता घेतलेली, आता स्वीकारलेली, आता अंगीकृत केलेली विचारधारा जर त्यांनी त्यागली तर त्यांच्याबरोबर सुद्धा दगाफटका होऊ शकतो. कोण करेल दगाफटका? तर मुसलमान. हे कायमस्वरूपी नाही आहेत, कारण ते हिंदू विरोधी आहेत. कारण त्यांना काय आणायचं आहे? मुसलमानांचं राज्य आणायचं आहे, इस्लामिककरण करायचं आहे, गजवा हिंद करायचं आहे. हा त्यांचा क्लीन अँड नीट अजेंडा आहे. ही गोष्ट जोपर्यंत झोपलेल्या हिंदूंना, आळशी हिंदूंना, दोघल्या हिंदूंना, भ्रमित झालेल्या हिंदूंना लक्षात येणार नाही तोपर्यंत ह्या देशात काश्मीरची अवस्था जशी झाली आहे तिथून नगण्य आता हिंदू राहिलेले आहेत. केरळामध्ये सुद्धा आता ग्राफ खाली उतरतो हिंदूंचा, महाराष्ट्रामधून सुद्धा ग्राफ खाली उतरतो हिंदूंचा, म्हणजे पुऱ्या देशातून हिंदूंचा ग्राफ आता उतरतोय खाली. त्याला कारण दोघले हिंदू आणि यांची दिशाभूल झालेली आहेत, भ्रमित झालेले आहेत असे हिंदू. मित्रांनो लक्षात घ्या, मुसलमानांना दोष देण्यात काही अर्थ नाही, मुसलमानांना दोष देण्यात काहीही अर्थ नाही आहे. मग शिवसेना कोणाची? असो तो मुसलमान हा विषय, शिवसेना कोणाची आता तुम्हीच ठरवा, आता तुम्हीच ठरवा. पुढच्या भागात आपण राष्ट्रवादी कोणाची याच्यावरती चर्चा करू. पुढच्या भागात आपण राष्ट्रवादी कोणाची याच्यावरती चर्चा करू.
आज तुम्हीच ठरवा. माझं मत मी सांगितलेलं आहे. बाळासाहेबांनी काय निर्णय घेतला असता तेही मी तुम्हाला सांगितलं आहे. आता निवडणूक करताना, निवडून देताना, मतं देताना हिंदूंनीसुद्धा ते सांगितलेलं आहे, कोणाच्या बाजूने आम्ही मतदान केलेलं आहे, त्यांनीसुद्धा सांगून दिलेलं आहे. जे एकनाथ शिंदेला मतं पडली आहेत ती शतप्रतिशत हिंदूंची आहे, काही अंशी तुम्हाला त्याच्यात मुसलमान असतीलही, काही अंशी. ती जर शतप्रतिशत पडली असती हिंदूंची तर आणखीन मताधिक्याने ते निवडून आले असते. जे काय आलेत निवडून, पण हिंदूंची मतं पडलीत, पण ती शतप्रतिशत नाही पडलीत, काही अंशी कमी पडलीत, कारण तिथे दोगला हिंदू होता, तिथे भ्रमित झालेला, दिशाभूल झालेला हिंदूसुद्धा होता, त्याने विरोधात मतदान केलं. त्यामुळे जे मताधिक्य यायला हवं होतं, मिळायला हवं होतं, त्याचं प्रमाण थोडा घटला. आणि उद्धव ठाकरेंचं तर म्हणायलाच नको, सांगायलाच नको. उद्धवरावांनी तर किमायच केली, उद्धवरावांनी तर किमायच केली. काय केलं तर आपल्या संघटनेचा कायापालट केला, आपल्या विचारधारेचा कायापालट केला, आपल्या धर्माचा कायापालट केला. त्यांच्या विजयोत्सव मिरवणुकीमध्ये हिरवे फडकले, हिरवे. शेवटी त्यांनी म्हणालेच होते भगवा फडकं म्हणून. त्याचा परिणाम झाला भगवा फडका आणि हिरवा ध्वज. काय त्यांनी उल्लेख केला होता? भगवा फडका, फडकं आणि हिरवा ध्वज त्यांनी स्वीकारलेला आहे. आता जास्त काय बोलण्याची आवश्यकता नाही, तुम्हीच ठरवा मूळ शिवसेना कोणाची, जी बाळासाहेबांनी स्थापन केलेली, उभी केलेली, त्याला रक्ताचं पाणी केलेलं, घाम गळलेलं, सर्वस्वी त्याला अर्पण केलेलं, अशी शिवसेना कोणाची? वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.